नमस्कार. हा लेख कोणाचा आहे माहीत नाही, परंतु मनाला खूप भावला म्हणून हा तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला. लेखकाचे शीर्षक आहे मी असे पर्यंत येत जा. मी असे पर्यंत येत जा. अगदी काळजात धस्स करणारं वाक्य. उभ्या आयुष्यात कधीही न झुकलेला, न थकलेला, हार जीत, ऊन पाऊस सगळं धीराने पचवलेला माझा बाप आज बेडवरून उठू शकत नाही. सून मुलगा करतात सगळं, पण त्याला नाईलाजाची किनार आहे की कर्तव्य की प्रेम माहीत नाही. आणि सासरी गेलेल्या लेकी त्यांच्या जगात व्यस्त आहेत. नाही म्हणायला पाच सहा दिवसातून व्हिडिओ कॉल करतात आणि बाबा म्हणतात त्यांना, मी असेपर्यंत येत राहा. आणि त्यांच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहतात. अगदी जन्म झाल्यापासून दवाखान्यातून घरी आणणारा, रात्री बेरात्री जागून खांद्यावर जोजवणारा बाप, शाळेच्या पहिल्या दिवशी अलगद हात सोडणारा बाप, सायकल शिकवताना हो जमतंय जमतंय बॅलेन्स कर, हँडल समोर बघ म्हणून अचानक हात सोडून आत्मविश्वास दुणावणारा बाबा, कॉलेजच्या पहिल्या दिवशी काळजीत दिसणारा, परीक्षेच्या रात्री डोक्यावरून हात फिरवणारा बाप, स्वतःसाठी मात्र फाटके बूट, बटनाचा फोन वापरून कॉलेजची भरमसी भरमसाठ फी भरणारा बाबा, बाहेरची घोंगवणारी वादळे थोपून धरतोय दरवाजातच जणू बाजीप्रभूसारखा आपल्याला नेहमी हसत दिसतो तो. जखमा, वार, अपमान, कड, हुंदके कुठल्या तरी फाटके शिल्यात गुंडाळतो. नोकरी छोकरी आपल्याला मिळते, पण आभाळा एवढं प्रेम करणारा कौतुक त्याला मात्र असतं. आपल्या पहिल्या पगारातून आपण घेतलेलं शर्ट, घड्याळ साऱ्या जगाला भाबडेपणानं दाखवत बोलतच राहतो. आई रागवली की बाबा जणू बुलेट प्रूफ जॅकेटसारखं बचाव करायला उभा असतो. करू दे ग तिला तिच्या मनासारखं असं म्हणतो खरं, पण आतून साप घाबरलेला काळजीत असतो. पण त्यात लेकीचे काळजीच असते. मुलीच मुलाचं मुलीचं मुलाचं लग्न ठरलं की तो मनाची बांधाबांध करायला सुरुवात करतो, जणू तिसऱ्या अंकाची नांदी. काही चुकलं तर पोरीला सांभाळून घ्या असं हात जोडून सांगणारा बाप सगळ्यांनाच माहीत आहे. पण त्याच वेळी मुलाच्या लग्नात सुनेच्या आईवडिलांना काळजी करू नका, आता ती माझी मुलगी आहे असं भरभरून आश्वासन देणारा आणि तंतोतंत पाळणारा बाप असतो. तो सुनेत आपल्या चिमण्या पोरीला शोधत असतो. म्हणूनच बाबांचं काही नाही ग, उलट खूप आधारच वाटतो त्यांचा.
असं गॉ असं गॉसिपिंग करणाऱ्या सुना घरोघरी दिसतात. पण सून आणि सासऱ्यात ठिणगी, स्पर्धा, अस्तित्व आणि स्थान यासाठी संघर्ष कधीच नसतो. असो आणि समजा पत्नी अगोदर गेली तर आतून तुटलेला पण बाहेरून अजून ॲडजस्टेबल झालेला बाप बघायला मिळतो. मग नातवांना पाढे, कविता, श्लोक, गीता शिकविण्यात रमतो आणि त्यांच्याकडून स्मार्टफोनचे फीचर्स शिकत असतो. कधीतरी सुनेला प्रेमाने स्वतःला राखी बांधायला सुद्धा सांगतो. मागे सुटलेले विस्कटलेले नाते सोडून नव्याने नाती बांधतो. कधी कधी सकाळी आठ साडेआठलाच पीक अवरला फोन करतो. काही नाही, बरं आहे ना सगळं, सहजच फोन केला अगं, म्हणून खूप काही सांगायचं राहू देतो. मुलगी असो की मुलगा, सून असो की जावई, मनात आणि मनात कुठेही वर खाली पार्शलिटी न करणारा बाबा. आजार बळावला, अंथरून धरले तरी बाबाचं विठुरायांचं भजन, रामरक्षा, अथर्वशीर्ष जप सुरूच असत. घर कसं सुरक्षित आधाराखाली वाटतं. त्याचं केवळ असणं खूप बळ देणारं असतं आणि माहेरचा हक्काचा शेवटचा दुवा असतो बाप. बाप गेला की माहेर संपल्याची काळजी चिरणारं, काळीज चिरणारं यातना होते. भाऊ ब वहिनी, भाच्या भाचे सगळे मनापासून करतात. ननंदेचं माहेरपण, तीही दुःख विसरून सगळ्यांवर बाबांचं पांघरून घालते. पण ती सल, ती उणीव, ते खालीपण कुठेतरी आत जाणवतच राहतं. प्रिय वाचक मित्रमैत्रिणींनो, तुम्हालाही तुमचा बाबा म्हणाला की मी असेपर्यंत येत राहा, तर अगदी सर्व काम सोडून तुम्ही त्यांना भेटायला जात जा. सर्व काम बाजूला टाकून बाबाला भेटा. सुरकुतलेल्या हातावरून परतीच्या चाहुलीने सैरभैर झालेल्या, एकटेपणाने कोलमडलेल्या बाबाला धीर द्या आणि सांगा, हो बाबा, मी तुम्ही असेपर्यंत आणि तुम्ही नसल्यावरही सगळं सांभाळेल. तुम्हाला त्यांच्या डोळ्यात भरून पावल्याचं समाधान निश्चितच दिसेल. मी असेपर्यंत येत राहा. काळजात धस्स करणारं वाक्य. हा लेख ग्रुपवर वाचला. लेखकाचं नाव माहीत नव्हतं, पण लेख खूप आवडला म्हणून म्हटलं चला शेअर करूया. लेख कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.